मुळात विरोधकांना माहिती आहे का या विभागामध्ये किती शाळा आहेत, महानगरपालिकेच्या किती शाळा आहेत, खाजगी शाळा किती आहेत? जो या विभागामध्ये राहत नाही तो या विभागातील शाळांबद्दल बोलतो, ज्याचा या विभागाशी संबंध नाही ते या विभागाशी बोलतात. अर्थात ते उमेदवार आहेत, हरकत नाही, त्यांचा अधिकार आहे, कारण शेवटी जनतेचा प्लॉट आहे. आणि मग आज ज्या कोणाला ह्या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा उचलता आला नाही ती सगळी मंडळी मग आमच्या नावाने तिथे ठोठो ठणठण बोंबा मारतायत. म्हटलेलं आहे तिथे बरीच मंडळी त्याच्यात राजकारण पाहत करू पाहत होती, परंतु बीडीचाळीतील आमचे रहिवासी अतिशय समजूतदार आहेत, त्यांना योग्य काय आणि अयोग्य काय कळते, त्यांनी योग्य निर्णय घेतला आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की येत्या दोन महिन्यात जसे प्लान फायनल झाले की या कामाला सुरुवात होईल आणि ते काम हे आमच्याच आमदाराच्या माध्यमातून होईल, हे आमच्याच आमदाराच्या त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून होईल याची मी गॅरंटी देतो.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळी विधानसभेच्या निवडणुका वीस तारखेला मतदान, हा मतदानाचा उत्सव स्थानिक नागरिक, आपले मतदार, आपण सर्व हा साजरा करणार आहोत असं म्हटलं जात आहे. आणि याच अनुषंगाने वरळी विधानसभेतील सर्व उमेदवारांच्या आम्ही मुलाखतींचं सदर घेतलेलं आहे हातामध्ये. आदित्य ठाकरे Rally मध्ये उपस्थित नसल्यामुळे त्यांचे महत्त्वाचे हस्तक मानले जाणारे Sunil Shinde आमदार, विधान परिषद आमदार, हे वरळीचा कार्यभार त्यांचा सांभाळत असतात असं देखील चर्चा असते, असं म्हटलं जातं. आपण त्यांच्यापर्यंतच या विषयाला अनुसरून वरळीमध्ये काय होणार आहे, होणारे आमदार काय काम करू शकणार आहेत, आमदार आदित्य ठाकरेंना मतदान का करावं, या संपूर्ण विषयाबद्दल आपण त्यांच्याशी च-, अ, बातचीत करणार आहोत. शिंदे साहेब, स्वागत आहे आपलं.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आम्ही सर्व उमेदवारांना जो प्रश्न विचारतोय तोच प्रश्न विचारतोय तुम्हाला की आदित्य ठाकरे यांना आपण शिवसेनेचे उमेदवार म्हणून इथे, अ, ते कार्यरत आहेत किंवा आता त्या पद्धतीने प्रचार चालू आहे, का मतदान करावं मतदारांनी आदित्य साहेबांना? बोला.
सुरुवातीलाच मी आपल्या चॅनलचं मनापासून अभिनंदन करतो की या निवडणुकांच्या कार्यकाळात एक पारदर्शक चॅनल म्हणून आपण या ठिकाणी अतिशय महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. रोखठोक विचारून लोकांना नेमकं त्या त्या उमेदवाराकडून काय अपेक्षित आहे या सगळ्या बाबी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण समोर आणलात. आपलं आपल्या सर्व <clears throat> सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो. निश्चितच आहे की उमेदवार म्हणून या ठिकाणी लोकांना निवडणुकीच्या निवडणुकीच्या माध्यमातून सामोरे जात असताना उमेदवाराकडून लोक लोकांच्या अपेक्षा असतात की नेमकं तुमच्या या, या विभागासाठी व्हिजन काय किंवा या विभागामध्ये विकासाच्या बाबतीत नेमका आपला <clears throat> दृष्टिकोन काय. एक तर असं आहे की आदित्य साहेब ठाकरे हे मागच्या खेपेला या विभागातून आमदार म्हणून निवडून आले होते. आज दुसऱ्यांदा या ठिकाणी आमदार म्हणून ते लोकांच्या <clears throat> समोर उमेदवार म्हणून विधानसभेचे येत आहेत.
सुरुवातीलाच सांगेन की अतिशय चांगला प्रचार कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी केलेला आहे. सगळे मित्रपक्ष आमचे यांनी चांगलं सहकार्य केलेलं आहे. म्हणजे प्रचार यंत्रणा म्हणून आम्ही कुठेही कमी पडलो ना नाही. अतिशय सक्षमपणे या ठिकाणी प्रचार करून आम्ही प्रत्येक नागरिकाच्या समोर गेलेलो आहे. पत्रकाच्या माध्यमातून आम्ही नेमकं काय केलं आणि भविष्यात काय करणार आहोत या सगळ्या गोष्टी आम्ही पत्रकाच्या माध्यमातून या ठिकाणी <clears throat> लोकांपर्यंत घेऊन जाण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. या ठिकाणी काम करत असताना विरोधक काय टीका करतायत, विरोधक काय बोलतायत यापेक्षाही मी केलेलं काम आणि मला भविष्यात कोणतं काम करायचं आहे या सगळ्या गोष्टी माझ्या दृष्टीने महत्त्वाच्या होत्या. त्या आमच्या सन्माननीय <clears throat> उमेदवारांनी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, आम्ही काही ठिकाणी सांगितलेले आहेत. विशेष करून आता ह्या इकडे ज्या एस आर एच्या योजनांचा बाहू केला जात होता समोरच्या बाजूने, परंतु आता बऱ्याचशा एस आर एच्या योजना अगदी अगदी जिजामाता नगरसारखी योजना असेल जिथे आज जवळजवळ पावणे दोन हजार तिकडे राहणारे रहिवासी भाडं घेऊन किंवा जा जास्तीत जास्त रहिवासी भाडे घेऊन बाहेर स्थलांतरित झालेलं आहे. याचाच अर्थ आता लवकरात लवकर त्या प्रकल्पाला सुरुवात होईल. तिथे काही रहिवासी आहेत, त्यांच्या काही अडचणी आहेत, म्हणजे अजूनही वीस टक्के रहिवासी त्या जागेवरती आहेत, परंतु त्यांच्या अडचणींबद्दल चर्चा सुरू आहे, त्यांचं काही बाबतीत समाधान होत नव्हतं, ते सुरू आहे. म्हणजे प्रकल्प मार्गी लागण्याच्या दृष्टीने जवळजवळ वीस वर्ष रखडलेला प्रकल्प होता, कोर्ट मॅटर होती, अन्य काही नियमांच्या अडचणी होत्या, या सगळ्या पार करून आता त्या ठिकाणी ते सुरू झालेलं आहे. हे आदित्य साहेबांच्या कार्यकाळात सुरू झालं याचा अर्थ ते आमच्या माध्यमातून त्या ठिकाणी तो यशस्वी होतोय, त्या कामाला सुरुवात झाली आहे. त्या पलीकडच्या बाजूला मरियम्मा नगरसारखा प्रकल्प पूर्णपणे आता ती साईड खाली झालेली आहे, लोकं भाडं घेऊन गेलेले आहेत, काही लोकं ट्रान्झिट कॅम्पमध्ये गेलेले आहेत. त्या प्रकल्पाला आता लवकरात लवकर सुरू होईल. बाजूचा व्ही पी नगर आहे, त्याच्यातल्या बऱ्याचशा लोकांना आम्ही त्या शिफ्टिंग देऊन परमनंट घरांमध्ये पाठवलेलं आहे. काही लोक आहेत, भैयासाहेब आंबेडकर नगर आहे, भारत नगर आहे, इथे आता लवकरात लवकर त्यांच्या कामाला सुरुवात होईल. तो बिल्डर पुढे आलेला आहे, त्यांनी त्यांचा ड्राफ्ट ॲनेक्शर पब्लिश केलेला आहे, महापालिकेने तो ड्राफ्ट अनेक्शर पब्लिश केलेला आहे, मुख्य अनेक्शर आता पब्लिश होईल आणि तिथे काय थोड्याफार अडचणी असतील त्या सगळ्या चर्चेतनं सोडवून ते देखील म्हणजे एस आर ए म्हणून केवळ या ठिकाणी आम्ही कोणाची ते कोणतरी टीका करतोय म्हणून थांबलेलो नाही, कोणाची टीका ऐकत बसलेलो नाही, तर ते मार्गी कसे लागतील जुने प्रकल्प, त्या दृष्टीने लोक एकदा तिथून शिफ्ट झाले याचा अर्थ ते मार्गी लागलेले आहेत, लक्षात ठेवा. पलीकडच्या बाजूला जी आर बोरीच्या मार्गावरती सात रस्त्याच्या विभागामध्ये साईबाबा नगर असेल, सानेगुरुजी नगर असेल, इथे लोक आलेली आहेत. इथे आता जवळजवळ दोन दोन अडीच अडीच हजार लोकांनी घरांचा ताबा घेतलेला आहे. परंतु होतंय काय, चाळीस चाळीस मजल्यांची घरं आहेत, लिफ्ट वापरण्याच्या सवयी, इतर सोयी सुविधा वापरण्याच्या सवयी यामध्ये कुठेतरी <clears throat> ताळतंत्र किंवा मेळ बसत नसल्यामुळे बऱ्याच वेळेला लिफ्टचा प्रॉब्लेम त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. पाण्याचे पाणी पुरवठ्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. योग्य तऱ्हेने लाईट चा पुरवठा होत नाही. कारण काय की चाळीस मजल्याचे टॉवर आहेत, काही ठिकाणी तांत्रिक चुका झालेल्या आहेत बिल्डरच्या कामाकडून, काही ठिकाणी त्या ठिकाणी अपुरा पाणी पुरवठा होतो आहे, परंतु त्याच्यावरती आता आम्ही उपाय काढलेला आहे. कारण शेवटी अचानक त्या ठिकाणी सगळे एस आर एच्या माध्यमातून आलेली वस्ती आणि होत असलेला पाणी पुरवठा, त्याच्यामुळे आता सध्या तरी काही ठिकाणी टँकरने पाणी पुरवठा होतोय, परंतु आता त्या ठिकाणी ज्या बारा बारा इंचाच्या लाईन आहेत ते आमचे प्रस्ताव गेलेले आहेत महापालिकेत की ह्या बारा इंचाच्या लाईन त्या चोवीस इंचाचे व्हायला पाहिजे आणि त्या माध्यमातून लोकांना पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी तसा तो पाणी पुरवठा सुरळीत होईल, लाईटची नीट व्यवस्था होईल, चांगले रस्ते आहेत तिथे ते आता दुरुस्त केले पाहिजे. कारण लोकं राहायला आल्यानंतर ज्या समस्या निर्माण होतील त्याच्यावरती आम्हाला आता मात केली पाहिजे. म्हणजे जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के एस आर एचा प्रकल्प हे जवळ मार्गी लागलेले आहेत. महत्त्वाचा प्रकल्प वरळी नाक्याचा प्रेमनगर सिद्धार्थनगर, याच्यामध्ये अजून पाहिजे त्या प्रमाणावर योग्य मार्ग निघत नाही. कारण त्या ठिकाणी हाय पॉवर कमिटीने एका बिल्डरला अधिकार दिले की हा तुमचा प्र प्रोजेक्ट आहे, तुम्ही पूर्ण केला पाहिजे, परंतु त्याच्याविरुद्ध अन्य दोन तीन बिल्डर परत कोर्टात जाऊन बसलेले आहेत. त्याच्यामुळे तिथे चर्चा करून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आता दूर करता येतील. म्हणजे आमच्या विभागातील बरेचसे प्रकल्प मार्गी लागतात. त्याचप्रमाणे आता जुन्या इमारती जुन्या इमारतींबद्दल पण त्याच्या विशेष करून गणपतराव कदम मार्गाच्या इमारती ह्या रस्त्या रुंदीकरणामध्ये का बा बाधित होणार आहेत. त्या ठिकाणच्या लोकांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी त्यांचा विकासक नेमला. आम्ही महा आम्ही म्हाडाच्या माध्यमातून आम्ही दबाव तयार केला, कारण म्हाडाकडे आता नवीन कायद्याप्रमाणे मालक पुढे येत नसेल तर सेवन्टी नाईन ए आणि सेवन्टी नाईन बी या कलमांतर्गत मालकाला नोटीस देऊन जर तो करत नसेल तर ते रहि अधिकार रहिवाशांना गे गेले पाहिजे आणि त्यानुसार आता रहिवाशांनी पुढे येऊन त्या ठिकाणी आपला विकासक नक्की केलेला आहे. आणि जवळजवळ आता बारा ते तेरा बिल्डिंगचा एक क्लस्टर प्रोजेक्ट त्या ठिकाणी आत्ता ह्या सगळ्या गोष्टीला सुरू झालेली आहे. पुढच्या वर्षभरामध्ये ल सगळे लोक एकत्र आहेत, योग्य ब कागदपत्र, योग्य त्याच्या ज्या काय पुढच्या प प्रक्रिया आहेत त्या पूर्ण करून तोही प्रकल्प त्या ठिकाणी मागे लागेल. या विभागामध्ये पोलिसांची घरं आहेत, पोलिसांच्या घरांबद्दल अनेकांनी आश्वासनं दिलेली आहेत. भिडीचाळीची जी घरं नावावर केली गेली ती माननीय उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना झालेला निर्णय होता. त्यानंतर आल्या सरकारने त्याच्यामध्ये त्या जे काय फी आकारणी होती ती कमी केली. आनंद आहे आमच्या पोलिसांना त्याच्यातनं म म सवलत मिळाली. आता सत्तेमध्ये आम्ही बसलो तर आम्ही अजून त्यांना त्याच्यामध्ये पोलिसांना सवलत देऊ किंवा ती जे काय ती सिनियरिटी आहे त्या सिनियरिटीबद्दल विचार करून अजून जे काही पोलीस ज्या ज्या ज्यांना लाभ मिळाला नाही त्यांना लाभ देता येतील का, त्यासाठी आपण प्रयत्न करू. आज पोचखानवाला रोड असेल किंवा अन्य ठिकाणचे आमचे पोलीस व वस्त्या आहेत त्या सगळ्यांची इच्छा आहे की आम्हाला आमची घरं नावावर करून द्या आणि बरोबर आहे त्यांचं, शासनाचं कुठेतरी असं धोरण पाहिजे.
की त्या ठिकाणी असलेल्या पोलिसांना त्यांचे जर वीस वीस पंचवीस वर्ष त्या ठिकाणी राहत आहेत, सर्व्हिसमध्ये आहेत आणि सर्व्हिसनंतर त्यांना घर सोडावं लागते, म्हणजे श तीस तीस पस्तीस वर्ष सेवा केल्यानंतर घरासाठी त्या ठिकाणी त्यांचे हाल होणार असतील तर शासनाने कुठेतरी पॉलिसी केलीच पाहिजे आणि त्या सर्व्हिसच्या अनुषंगाने त्यांना त्यांचे घरं नावावर कशी करून देता येतील, विशेष करून ते असतील किंवा अन्य सरकारी कर्मचारी असतील, हा धोरण कुठेतरी आता आपल्याला भविष्यात राबवावं लागेल. त्या दृष्टीने आता आम्ही सत्ता आल्यानंतर आम्ही प्रयत्न करणार आहोत. <clears throat> कोळीवाड्यासारख्या विभागामध्ये आज खरं म्हणजे कोळीवाडा कोळीवाड्याचा विभाग आहे, हे गावठण आहे. त्या ठिकाणी कोळीवाड्याचं अस्तित्व अबाधित ठेवून कोळीवाड्यातील मच्छीमार व्यवसाय असेल, अजून काही म समुद्रावरती अवलंबून काही व्यवसाय असतील, हे टिकले पाहिजे, तिकडचं गावठण टिकलं पाहिजे. परंतु अलीकडच्या काळामध्ये जे ड्राफ्ट पॉलिसी आली कोळीवाड्यांमध्ये याची क्लस्टर डेव्हलपमेंटची, ती चुकीची आहे. त्याच्यामुळे कोळीवाडे यांचं कोळीवाड्यांचं अस्तित्वच नष्ट होणार आहे. तिथे आज आम्ही विरोध करून उभे आहोत. त्या या सगळ्या गोष्टी निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे घेऊन गेलेलो आहोत. या विभागामध्ये शिवसेनेचं चांगलं संघटन आहे आणि आता मित्रपक्षांची मिळालेली साथ या जोरावरती माननीय आदित्य साहेब ठाकरे हे प्रचंड मताने या ठिकाणी निवडून येतील.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
या ठिकाणी शाळेच्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन मिळत नाहीत किंवा या ठिकाणी शाळा क- कमी आहेत, उपलब्धता नाही आहे, दादरला जावं लागतं. हा हा देखील प्रश्न विरोधक नेहमी वारंवार उपस्थित करत असतात आणि तो ज्वलंत प्रश्न आहे. साहेब, काय सांगताय?
खरं म्हणजे मला आता बघा ह्या गोष्टीत टीकात्मक बोलायचं नाही. मुळात विरोधकांना माहिती आहे का या विभागामध्ये किती शाळा आहेत, महानगरपालिकेच्या किती शाळा आहेत, खाजगी शाळा किती आहेत. जो या विभागामध्ये राहत नाही तो या विभागातील शाळांबद्दल बोलतो, ज्याचा या विभागाशी संबंध नाही ते या विभागाशी बोलतात. अर्थात ते उमेदवार आहेत, हरकत नाही, त्यांचा अधिकार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, दोन हजार सात साली मी ज्यावेळेला नगरसेवक झालो, कारण आमच्या विभागामध्ये सगळ्या विभागा वॉर्डमध्ये एक एक दोन दोन अशा महानगरपालिकेच्या शाळा आहेत. परंतु प्रायव्हेट शाळांना आम्हाला एकतर हल्ली जो आर ई टीमध्ये नियम आलेला आहे तीन किलोमीटरचा, त्याच्यामध्ये आमची काही मुलं बसतात, काही बसत नाहीत. खाजगी शाळामध्ये आमच्याकडे फक्त सात रस्त्याचं एक कॉन्व्हेंट स्कूल आहे, तिकडे हॉली क्रॉस या मग इथे पण तो आर ई टीच्या नियमाप्रमाणे मग सेनापती बापट मार्गांच्या मुलांना तिथे प्रवेश नसेल किंवा नामजोशी मार्गाच्या मुलांना प्रवेश नसेल, आणि त्यामुळे शाळांसाठी निश्चितच या ठिकाणी आमच्या लोकांची फुग खूप हाल होत होते. परंतु मी दोन हजार सातला मी पहिल्यांदा नगरसेवक असताना डेलारोडच्या शाळेमध्ये महानगर आम्ही ही पॉलिसी आणली की महानगरपालिकेच्या शाळांमध्ये जर खाजगी संस्था एन जी ओच्या माध्यमातून पुढे येत असतील तर त्यांना शाळा सुरू करायला परवानगी द्या. आणि त्या माध्यमातून पहिला प्रयोग एक तर पांडुरंग बुतकर मार्ग आणि दुसरा नामजोशी मार्ग शाळा, ह्या दोन शाळांमध्ये आम्ही सुरू केला. अक्षरशः मुलांना पालकांना मी हाताला धरून त्या ठिकाणी घेऊन गेलो. पहिलीचे आम्ही ज्युनियर के जीचे वर्ग सुरू केले, सिनियर के जीचे वर्ग सुरू केले आज त्या ठिकाणी दहावीपर्यंतचे तिथे नव्हे तर पाच मुंबईतल्या आमच्या या शाळांमध्ये विभागातल्या दहावीपर्यंतचे वर्ग सुरू झालेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे हे स-, हे खाजगी स्कूल आज आम्हाला दादरला जावं लागत होतं. आज कित्येक आणि ह्या शाळांचे रिझल्ट आहेत, एस एस सीचे रिझल्ट अगदी नव्याण्णव टक्क्यापर्यंत या शाळांचा रिझल्ट आलेला आहे. म्हणजे सात रस्त्याला दोन दोन खाजगी शाळा ह्या म-, मा-, म्हणजे Sadhana व-, ब-, C B S E school असेल, आदित्य साहेबांच्या माध्यमातून शांतीनगरसारख्या स्कूलमध्ये सी बी एस ई असेल, वरळीच्या चौपाटीच्या शाळेमध्ये सी बी एस ई असेल, अशा शाळांमध्ये आम्ही आमच्याकडे व-, अन्य मा-, मार्ग उपलब्ध नव्हते म्हणून म-, मुक्तांगणसारख्या शाळांची आम्ही या ठिकाणी साखळी आज जवळ सात सात शाळा आमच्याकडे आहेत आणि त्याच्यामुळे फार आम्हाला रिलीफ मिळालं आहे. कॉलेज नव्हतं, मी स्वतः विधानसभेला उभा राहिलो त्यावेळेला मी लोकांना वचन दिलं होतं की मी निवडून आल्या आल्या तुम्हाला या विभागामध्ये कॉलेजची मंजुरी आणून दाखवेन आणि त्याप्रमाणे मी सासमिरासारख्या संस्थेची संधान साधून तिथे आपण त्या ठिकाणी कॉलेज सुरू करून घेतलं. म्हणजे आम्ही दिलेली वचनं पाळतोय, आम्ही दिलेल्या वचनांप्रमाणे लोकांसमोर गेलोय, म्हणून लोकं आम्हाला सातत्याने महापालिकेत निवडून देतात, विधानसभेत निवडून देतात, लोकसभेत निवडून देतात. आता पुन्हा एकदा लोकसभेचा विजय झाल्यानंतर आता विविधाची विधानसभेची निवडणूक तिथेही आम्हाला लोकं निवडून देणार.
I C U आणि हॉस्पिटल हे देखील अनेकदा आंदोलनातून पाहण्यात आलेलं आहे. ऐकिवातला विषय आहे की I C U नाही आपल्या इकडे आणि बऱ्याचदा के एमपर्यंत रुग्ण पोचेपर्यंतच डेथ होते, असं देखील आहे. काय सांगता याच्यावरती?
माझ्याकडे ह्या गोष्टीच्या क्लिप आहेत. आता हे जे काय जेवढे ह्या विभागातले प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न मी सभागृहामध्ये म्हणजे विधानसभेचा आमदार असताना, विधान परिषदेचा आमदार असताना अगदी ब-, सीताराम जाधव मार्गाने किंवा नाम गणपतराव कदम मार्गाने जाताना रेल्वे पलीकडच्या बाजूला जायचं असेल तर आज जो काही रेल्वेचा ब-, ब-, जो जिना आहे त्याची उंची एवढी आहे की थकून जायला होतं, त्याची च-, मधलं लांबी एवढी आहे की थकून जायला होतं, म्हणून आम्ही या ठिकाणी यांत्रिक, अ, ब-, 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 जिने द्या म्हणून मी मागणी करतोय. ते मागणी आमचं महाराष्ट्र शासन पूर्ण, जर तुम्ही, अ, तिकडे, अ, माहीम माटुंग्याला देऊ शकता त्या ठिकाणी महानगरपालिका, मग आमच्या वरळीकरांना लोअरपरकरांना का देत नाही याचं मी वारंवार, अ, म-, सभागृहात प्रश्न विचारला आहे, पालकमंत्र्यांना प्रश्न विचारला आहे, परंतु सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी ही मंडळी देत नाहीत. यामुळे आमचं दुर्दैव असं आहे की या ठिकाणी सत्तेत बसलेल्या मंडळींकडे आम्ही हरेक गोष्टी नेलेल्या. I C U आता मी ही माझी मी, अ, त्यावेळेला तत्कालीन आरोग्यमंत्री, खरं म्हणजे वैद्यकीय शिक्षण खात्याच्या अंतर्गत, अ, पोद्दार कॉलेज, अ, येते किंवा ई एस आय सीच्या अंतर्गत कामगार हॉस्पिटल येते. तत्कालीन त्यावेळचे आरोग्यमंत्री मी, अ, म, सावंत, अ, त्यांचं, अ, पहिलं नाव विसरलो, त्यावेळेला स-, नाही तानाजी नाही, त्याच्या आधी होते डॉक्टर दीपक सावंत, यांना दोन दोन व्हिजिट करायला लावले. त्यावेळेला मंजुरी मिळाल्या आम्हाला. पोद्दारमध्ये हा सगळा सेटअप रेडी होता, बरोबर आहे. आम्ही तीच विनंती केली की पोद्दारमध्ये तुम्ही सेटअप केलेला आहे, मग सुरू का करत नाही? मग मॅन पॉवर निर्णय झाले, त्यांना मॅन पॉवर द्यायचे, त्यांना सी एस आर फंडातनं त्यांचा पगार द्यायचा, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मंजुरी झाल्या. त्यासाठी प्रशिक्षित असे अकरा डॉक्टर अकरा डॉक्टर नर्स असा अकरा लोकांचा संच आहे, त्याला जे जे हॉस्पिटलमध्ये ट्रेनिंग द्यायचं, हे सगळे निर्णय झाले. त्या निर्णयाला मंजुरी मिळाली आणि कुठे माशी शिंकली काय माहीत नाही, परंतु काही दिवसांनी मला कळलं की त्या सगळा सेटअप पोद्दार हॉस्पिटलचा उचलला आणि जेटी हॉस्पिटलच्या गोडाऊनमध्ये नेऊन टाकला. ह्याच्यावरती मी खूपच हंगामा केला. त्यावेळचे वैद्यकीय शिक्षण मंत्री महाजन आहेत, जित म्हणजे गिरीश महाजन यांना तर त्या म्हणजे मी त्यांच्याशी भांडतोय, त्यांना सांगतोय की हा खरं म्हणजे डिपार्टमेंटचा अपमान आहे की मंत्र्याला माहीत नसताना अधिकारी नेऊन तो सगळा सेटअप उचलून फेकून देत होता, तुम्ही त्याच्यावरती कार्यवाही करणार किंवा का? मंत्र्यांनी पण काही त्याच्यात निष्काळजीपणा दाखवला. मला मात्र त्या स या सगळ्याच्या विरुद्ध तिकडे मला विधानसभेत आवाज उठवावा लागला. मी त्यांच्या विरोधात <clears throat> त्या ठिकाणी कारवाई करा म्हणून वारंवार मागणी केली, परंतु माझ्या मागणीला दाद दिली गेली नाही. अलीकडच्या काळामध्ये विधान परिषदेमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी मला आश्वासन दिलं की वरळीत आम्ही लवकरच सुरू करू, परंतु अजूनही त्या ठिकाणी I C U सुरू झालं नाही. हे वरळीकरांचं दुर्दैव आहे आणि ही सगळी मंडळी आता आमच्याकडे मतं मागतात, हे त्याहीपेक्षाही जास्त दुर्दैव आहे.
साहेब, एक वादग्रस्त ठरलेला मध्यंतरी विषय, वरळी बी डी डी चाळीमध्ये निषेधाचे फलक लावण्यात आले. म्हणजे शिवसेनेची सत्ता या ठिकाणी अनेक वर्ष आहे वरळीवरती, नेतृत्व होतं आपल्यासारख्यांचं, पण तरी पण मतदानाला इथे कोणीही येऊ नये, कोणालाही कोणी म्हणजे आपणच नाही कुठल्याही पक्षाच्या उमेदवाराने आमच्या इथे मतदानाला येऊ नये असे निषेधाचे बॅनर लावण्यात आले. वरळी बी डी डी चाळीतील रहिवाशांच्यामध्ये थोडीशी नाराजी उडाली होती, काय सांगताय?
नाही, हे खरं आहे की अशा तऱ्हेचे प्रकार त्या ठिकाणी झाले होते, परंतु शेवटी आम्ही जनतेमधले प्रतिनिधी आहोत. या विभागामध्ये शिवसेनेचा शाखा प्रमुख, नगरसेवक अशी आम्ही कामं केली आहेत. त्याच्यामुळे जनतेच्या कुठल्याही प्रश्नावरती कितीही तो ज्वलंत असो किंवा तिथे कितीही लोकांमध्ये या संदर्भाने आक्रमकता असो, नाराजी असो, परंतु आपण लोकांकडे गेलं पाहिजे, लोकांना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे. त्यानुसार मी स्वतः आदित्य साहेबांच्या सांगण्यानुसार मी स्वतः सचिन भाऊ अहिर आणि आशिष चेंबूरकर आम्ही ह्या सगळ्या लोकांशी जाऊन बोललो, त्यांना भेटलो, त्यांना याच्यामधल्या चुका कोणाच्या आहेत, ह्या कोणामुळे झाल्या, या सगळ्या आम्ही त्यांच्याशी चर्चा करून दाखवून दिल्यानंतर त्या लोकांचं समाधान झालेलं आहे आणि भविष्यात त्याच्यावरती उपाययोजना करता येईल हे देखील आम्ही सांगितलं. आणि त्यानुसार ही सगळी मंडळी माननीय आदित्य साहेबांना भेटली आहेत. त्यांनी त्या भेटून त्यांनी या सगळ्या बाबतीत सविस्तर अशी सकारात्मक चर्चा केलेली आहे त्यांनी त्या ठिकाणी निर्णय घेतले होते, ते निर्णय मागे घेतलेले आहेत. त्यांनी मतदान करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. अशा तऱ्हेने हा प्रश्न सामोपचाराने मिटलेला आहे. तिथे बरीच मंडळी त्याच्यात राजकारण पाहत करू पाहत होती, परंतु बीडी चाळीतील आमचे रहिवासी अतिशय समजूतदार आहेत. त्यांना योग्य काय आणि अयोग्य काय कळते, त्यांनी योग्य निर्णय घेतला आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
शिंदे साहेब, एक शेवटचा प्रश्न. वरळी चर्चेत असणारा आताचा आणि वादग्रस्त ठरलेला विषय पार्किंगचा विषय. निशिकांत शिंदे यांनी ती पार्किंगची जागा शाळेचा आरक्षित भूखंड ताब्यात घेतला असं चर्चेत आलं, त्याच्यानंतर त्यावर वाद झाले आणि हे सर्व आपण पाहताच आहे. तुम्हाला हे हा विषय ऐकिवात आहे, सांगा काय सांगताय?
बरं झालं हा विषय तुम्ही मला विचारलात. खरं म्हणजे लोअर परळसारख्या ठिकाणी हा अतिशय मोक्याच्या जागी एक चांगला प्लॉट आहे, बरोबर आहे. एवढी कोणाची हिंमत आहे की एवढा मोठा प्लॉट बळकवण्याची? खरं म्हणजे लोअर परळकरांच्या नागरिकांच्या नागरिकांना मी अगदी कळक कळवळ कळकळून सांगेल किंवा हात जोडून सांगेन की लोअर परळच्या हितासाठी, लोअर परळकरांच्या नागरिकांच्या हितासाठी त्या प्लॉटवरती कोणाचंही अतिक्रमण होऊ नये, बरोबर. कारण इथे अतिक्रमण करणारी लोकं आहेत. हा प्लॉट बळकावून तिथे मला गॅरेज कसं सुरू करता येईल, मला कॅरमच्या नावाखाली त्या ठिकाणी अन्य धंदे कसे सुरू करता येतील, मला त्या ठिकाणी त्याचा गैरवापर करून हा प्लॉट कसा बळकवता येईल, हे पाहणारे अनेक वर्ग या ठिकाणी आहेत. त्या सगळ्यांवर मात करून त्या प्लॉटवरती आम्ही आमचा वावर ठेवला. त्या प्लॉटवरती गेले अनेक वर्ष, चाळीस वर्षापेक्षा जास्त आमचा गणपती उत्सव होतोय. त्या प्लॉटचा आम्ही वापर त्या ठिकाणी कबड्डी स्पर्धेसाठी केला, त्या वा प्लॉटचा वापर सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी केला. आणि विशेष म्हणजे ज्या चाळीत राहणारी आमची लोकं आहेत, खिमजी नागजी चाळ असेल, सदमिल गल्ली असेल, प-, व-, व-, ग-, आपलं भगीरथ असेल, तपोवन असेल, तुळशी बिल्डिंग असेल, आमच्याकडे ह्या आम्ही जुन्या चाळी आहेत, आमच्याकडे पार्किंगच्या जागा नाहीत. मग आमच्या गाड्या रस्त्यावर उभ्या केल्यावर आम्हाला प-, ट्रॅफिक पोलिसांकडून दंडात्मक कारवाई व्हायची. याच्यावरती उपाय म्हणून ह्या सगळ्या मंडळींच्या गाड्या त्या ठिकाणी लागतात, ते मोफत लागतात, त्यांना कुठलाही चार्ज नाही. सुदैवाने फिनिक्स मॅनेजमेंटने तो प्लॉट हँडओव्हरच केलेला नव्हता बी एम सीला. हे जे कोण असतील त्यांना माहीत ना, अज्ञान आहेत ते. हा प्लॉट बी एम सीकडे हँडओव्हर हँडओव्हर होऊन आता साधारणतः दीड वर्ष झालं आहे आणि दीड वर्षामध्ये महापालिकेने त्याच्यावरती ज्या जलदगतीने पुढच्या ब-, प-, प्रक्रिया करायला पाहिजे होत्या, म्हणजे प्लॉट हँडओव्हर झाल्यानंतर त्याचं प्लॅनिंग करणं, ते प्लॅनिंग मग आर्किटेक्टकडून प्लॅनिंग घेऊन त्याची मंजुरी घेणं, त्याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टर अपॉइंट करणं, हा ह्या सगळ्या गोष्टी अजून केलेल्या नव्हत्या. आत्ताशी त्यांनी पी एम सी अपॉइंट केलेलं आहे आणि पी एम सी अपॉइंट करून हे सगळे प्लॅन आता म्युन्सिपल आर्किटेक्ट आहेत, पर हा म्युन्सिपाल्टीचा प्लॉट असल्यामुळे प्रायव्हेट आर्किटेक्ट इथे काम करू शकत नाही. आता त्या आर्किटेक्टने ह्या फायनल प्लॅनला मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही मधल्या काळात ऑब्जेक्शन पण घेतलं आहे की चाळीस वर्ष आमचा गणपती होतो तर आमच्या गणपती उत्सवाला तिथे जागा मिळाली पाहिजे. अशा तऱ्हेने आम्ही त्या प्लॉटचं रक्षण केलं आहे, कारण शेवटी जनतेचा प्लॉट आहे. आणि मग आज ज्या कोणाला ह्या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा उचलता आला नाही ती सगळी मंडळी मग आमच्या नावाने तिथे ठोठो ठणठण बोंबा मारतायत. परंतु मला या गोष्टीचा अभिमान आहे की सार्वजनिक प्लॉट, त्या प्लॉटवरती आम्ही कोणाचं अतिक्रमण होऊन दिलं नाही, त्याचा गैरफायदा होऊन दिला नाही. आणि मग मग तिथे आमदारांच्या भावाची बदनामी करणं, त्या ठिकाणी अनेक सार्वजनिक त्या ठिकाणी हिंदी भाषिक येतात, रामकथांचे कार्यक्रम होतात, आमचा गुजराती समाज येतो त्या ठिकाणी त्यांचे विविध त्या ठिकाणी कार्यक्रम होतात. इकडचे व्यापारी मंडळी आहेत जी दरवर्षी आशापुरा माच्या यात्रेला जातात, ती सगळी मंडळी त्यांचा धार्मिक कार्यक्रम करतात. अशा तऱ्हेने त्या प्लॉटचा चांगला उपयोग, कारण हे का करतायत की ज्या दिवशी महानगरपालिकेचं काम सुरू होईल त्या दिवशी महानगरपालिकेचं संपूर्ण ताबा त्या त्याच्यावर येईल, शाळा बनेल, तोपर्यंत कोणीतरी त्याचं रक्षण करणं गरजेचं आहे. आज त्या माध्यमातून होत असताना यांच्या हे पोटात दुखते म्हणून आमच्या नावाने बोंबाबोंब करतायत. परंतु तुम्हाला तुमच्या या चॅनलच्या माध्यमातून सांगतो की येत्या दोन महिन्यात जसे प्लान फायनल झाले की या कामाला सुरुवात होईल आणि ते काम हे आमच्याच आमदाराच्या माध्यमातून होईल, हे आमच्याच आमदाराच्या त्या ठिकाणी त्यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून होईल याची मी गॅरंटी देतो.
हे विधान परिषद आमदार Sunil Shinde होते. अनेक आरोपांचं त्यांनी प्रतिउत्तर दिलेलं आहे. वरळीमध्ये कशा पद्धतीने डेव्हलपमेंट झाली पाहिजे या विषयावरती त्यांनी स्पर्श केलेला आहे. अनेक विषय या ठिकाणी हाताळले गेलेले आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, साऊथ मुंबई न्यूज, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.